आजचा या पंढारा समाजाला सुद्धा यश्वीचं आरक्षण केंद्राबाबत राज्य सरकारनी विचार करावा लागेल मराठवाड़ी बंजारा समाज बांधवांना हैदराबाद स्टेट डायजिटल एक वीस नुसार बंजारा समाज बांधवांना अनुसूचित जमाती प्रवर्गत आरक्षण का लाभ ही अभूतपूर्व मोर्चा आज ठिकाणी आला आहे परीक्षेत अनेक मान्यवर आले त्या सर्वांची नावर घेऊन मी वेळ घालत नाही आप आपला गोर समाज बांधव एक जुटी जम घ्यायचा येरो मन घेणं

पण एक वर्षानंतर या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं ते सतरा सप्टेंबरला आपण स्वातंत्र्य हो। मराठवाड्याच मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा होते हो बोलतात कारण हा मराठवाडा निजामांच्या ताब्यात होता या मराठवाड्यावर सर्व कायदे तत्कालीन होतो आणि निजामकालीन कायदे संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्यातले काही कायदे महाराष्ट्र सरकारने बदलले त्या काळात आज मला आपल्याला एवढंच सांगायचं की महाराष्ट्र गोष्टीचा विचार न करता महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आणि मराठवाड्यातल्या माननीय मुख्यमंत्र्यांचा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आभार मानन छाजी भूगोल कारण ते आत्ता झालंय हे करत असताना जर हैदराबाद गॅजेटमध्ये इतर जातगिराच्या गॅजेट प्रमाणे जर न मिळत असेल तर आज या भंडारा समाजाला सुधार आरक्षण केंद्राबाबत राज्य सरकारने विचार करावा लागेल भले अभ्यास वर्ग बसवा समिती निर्माण करा समिती निर्माण करून या मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेट प्रमाणे एसटीच आरक्षण मिळण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्न करेल हाही या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देलंगणात एस टी आहे राजस्थानात एस टी कालपटे साहेब आम्ही सुद्धा येत आहेत तिकड पंजाब बघा कर्नाटक मध्ये आणि इतर अनेक राज्यामध्ये या गवर्नमेंट समाजाला आय आरक्षण असेल महाराष्ट्र सरकार सुद्धा या बाबतीत विचार करेल आणि हा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे हा माझा व्यक्तिगत झाला माझ्यासारखा नशीबवाद मिळत आहे राज मंत्री असतो तर या वर्षाला येत आलं नसतं येतात या महाराष्ट्रातल्या समाजाच्या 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 आणि वेगवेगळ्या समाजाच्या सुद्धा आणि आज बंजारा समाजाच्या आरक्षणा सुद्धा लढाईला मला इथं उभं राहता येत याच्या ये सरकार

आणि लवकरात लवकर या ठिकाणी या बंजारा समाजाला संविधानाच्या चौकटीत राहून आपण हा लढा पुढे नेऊ आणि गरज पडल्यावर गोरमाटी समाजाला आपल्याला सांगायची गरज म्हणून जे आपलं परास्मय झालेत असतात जास्त बोलायचं नाही प्रत्येक मोर्चात

जोपर्यंत यश मिळत नाही आणि सरकारला सुद्धा आम्ही विनंती करून या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू आपण सह सोबत नाही अंतिम टप्पेच सदैव महत्वा सोबत